परतफेड. मयंक अवघ्या 13 वर्षांचा होता. त्याचं त्याच्या आजीवर खूप प्रेम होतं. तो शाळेतून आला की पहिल्यांदा आजीच्या खोलीत जाऊन तिला भेटायचा, तिची विचारपूस करायचा. आजीचं वय 85 वर्ष असल्यामुळे तिची सतत तब्येत बिघडत असायची. एके दिवशी तो शाळेतून घरी आला आणि नेहमीप्रमाणे आजीच्या खोलीत गेला तर आजी त्याला दिसली नाही. त्यानंतर मयंकने घरात सगळीकडे तिला पाहिले, पण आजी कुठेही दिसली नाही. मग त्याने त्याच्या आईला विचारलं, आई, अगं आजी कुठे आहे? घरात कुठे दिसत नाही. प्रियाने त्याला जवळ घेतलं आणि म्हणाली, बाळा, आजीला इथं करमत नाही म्हणून ती गावी एका नातेवाईकांच्या घरी गेली आहे. आईचं बोलणं ऐकून मयंक नाराज झाला आणि आपल्या आईला म्हणाला, आई, तू आजीला का थांबवलं नाहीस? मला तिची खूप आठवण येते. तो रडवेल्या आवाजाने आईला म्हणत होता, आजी पुन्हा परत कधी येईल? तिने काहीतरी सांगितलं असेलच ना? आई त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, अरे, आजीला जेव्हा वाटेल ना तेव्हा त्या इकडे येणार आहेत. त्यावर मयंक म्हणाला, अगं आई, आजीला तर माहिती आहे ना की मला तिच्याशिवाय करमत नाही, तरी आजी मला न सांगता का गेली? त्यावर आई म्हणाली, हे तू आता आजी आल्यावरच तिला विचार बाळा. आता जा, हातपाय स्वच्छ धुवून घे, तुला जेवायला वाढते. तेवढ्यातच मयंकचे बाबा देखील ऑफिसवरून आले. त्यांचे बाबा अजय एका नामांकित कंपनीत इंजिनियर होते. मयंक धावतच त्याच्या बाबांकडे गेला आणि त्याने बाबांनाही आजीबद्दल विचारले असता तेही तेच बोलले जे त्याची आई बोलली होती. त्यानंतर मयंक बाबांना म्हणाला, बाबा, मला आता जेवण कोण भरवेल? कोण झोपताना गोष्टी सांगेल? मी तर आजारी असलो की माझी नजर कोण काढेल? मुलाचं बोलणं ऐकून बाबा म्हणाले, अरे, तुझ्या आजीलाच इथे शहरात राहायला आवडत नाही तर आता आपण त्याला काय करणार? आता तू जास्त विचार करू नको. हे बघ, तू आता मोठा झाला आहेस ना, मग स्वतःच्या हाताने जेवण कर आणि शाळेत दिलेला अभ्यास कर. मयंक पुन्हा म्हणाला, बाबा, आजीने सांगितलं असेलच ना की कोणत्या नातेवाईकाकडे जात आहे? मग त्यांना लगेच फोन लावा, मला आजीबरोबर बोलायचं आहे. आता मात्र त्याचे आई बाबा एकमेकांकडे पाहतात. त्याला काय उत्तर द्यावे हेच त्यांना सुचत नव्हते. तो पुन्हा म्हणतो, बाबा, लावा ना फोन आजीला. त्याचे बाबा त्याच्यावर रागवतात आणि म्हणतात, हे बघ मयंक, आता मी ऑफिसवरून आलो आहे, पटकन जेवण करून अभ्यासाला बस. जास्त प्रश्न विचारायचे नाहीत. आजी येईल, तिला जेव्हा वाटेल तेव्हा. यावर मयंक रडत आपल्या खोलीत जातो. त्यानंतर जेव्हा जेव्हा मयंक आपल्या आईबाबांना म्हणायचा की मला आजीशी बोलायचं आहे, फोन लावून द्या, तेव्हा ते दोघेही त्याचं बोलणं टाळत असायचे. असेच 3-4 महिने होतात. एके दिवशी मयंकच्या शाळेची ट्रिप कोल्हापूरला जायला निघते आणि मयंक देखील शाळेच्या ट्रिपला जातो. कोल्हापूरला शाहू पॅलेस पाहिल्यानंतर सर्व मुलं, शिक्षक एका ठिकाणी जेवणासाठी थांबतात. जेवत असतानाच मयंकची नजर झाडाखाली बसलेल्या एका म्हाताऱ्या आजीकडे जाते. त्या आजीचा चेहरा त्याच्या आजीच्या चेहऱ्याशी मिळता जुळता असतो. ती म्हातारी झाडाखाली रस्त्याच्या कडेला बसून भीक मागत असते.
थोडा वेळ मयंक विचार करतो की ही तर त्याची आजी तर नसेल ना? पण त्यानंतर तो स्वतःशीच म्हणतो, माझी आजी अशा अवस्थेत कशी असेल? नाही, ही माझी आजी असू शकत नाही. आई बाबा तर म्हणत होते की आजी गावी आहे. मयंकच्या डोक्यात खूप सारे प्रश्न निर्माण होतात. शेवटी तो ठरवतो की आजीकडे जाऊन त्याची खात्री करून घ्यावी की ती त्याची आजी आहे की दुसरी कोणी. मयंक त्या म्हाताऱ्या आजीच्या समोर जाऊन उभा राहतो. आजीला वाटतं कोणीतरी तिला पैसे देण्यासाठी तिच्यासमोर उभे राहिले आहे, म्हणून तिने हात समोर केला व वर पाहिले तर तिच्यासमोर मयंक दिसतो. त्याला पाहून आजी म्हणते, अरे बाळा, इथे कसा आलास तू? असे म्हणून ती रडू लागते. आपल्या आजीची अशी अवस्था पाहून मयंक देखील खूप रडू लागतो. आता तोही आजीसमोर खाली बसतो. आजीचे विस्कटलेले केस, फाटकी साडी, मातीने घाण झालेले ताट, ताटात असलेली अर्धी शिळी भाकरी पाहून त्याच्या बालमनाला खूप दुःख होतं. तो रडत आजीला म्हणतो, आजी तू इथे कशी? तुझी अशी अवस्था का झाली? अगं तू तर गावी गेली होतीस ना? आजी थरथरत्या हाताने मयंकचे डोळे पुसते आणि त्याला म्हणते, बाळा तू अजून खूप लहान आहेस. तुला या सगळ्या गोष्टी न समजलेल्याच बऱ्या आहेत. तो म्हणतो, आजी तू म्हणतेस मी लहान आहे आणि बाबा म्हणतात की मी मोठा आहे. तुम्ही सगळे माझ्याशी असे का वागत आहात? असे म्हणून मयंक आजीच्या गळ्यात पडतो आणि म्हणतो, सांग ना आजी, तुला इथे कोणी आणलं? आजी म्हणते, बाळा इथे मला माझ्या नशिबाने आणलं. तो म्हणतो, आजी आधी उठ पाहू इथून आणि आपल्या घरी चल. त्यावर आजी म्हणते, नाही बाळा, मला कोणतेही घर नाही. माझं घर असतं तर माझी ही अवस्था अशी झाली असती का? हे बघ बाळा, आता खूप कमी दिवस राहिले आहेत तुझ्या आजीचे. मला इथेच राहू दे. आजी, आम्ही सगळे असताना तू इथे बसून भीक मागणार आहेस का? आजी म्हणते, हो बाळा, आता भीक मागितल्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. मयंक आजीचा हात पकडतो आणि म्हणतो, तू आधी चल माझ्याबरोबर, मी तुला असं भीक मागण्यासाठी सोडून जाऊ शकत नाही. आजी हसून म्हणते, मग बाळा, जर माझा मुलगा मला इथे सोडून जाऊ शकतो मग तू का नाही? असं म्हणून आजी जोरजोरात रडायला लागते. मयंक म्हणतो, काय बाबा तुला इथे सोडून गेले आहेत? बोल ना, बोल ना आजी. आजी पदराने डोळे पुसत म्हणते, ते जाऊ दे, मला आधी तू सांग की तू इथे कसा आलास, कोणाबरोबर आला आहेस आणि तू अभ्यास करतोस ना? आजी आधी मला सांग तू इथे कशी आलीस? तू सांगितल्याप्रमाणे मी दररोज सगळं ऐकतो, आता तू माझं ऐकणार नाहीस का? आजी प्लीज सांग ना, तुला इथे कोणी आणलं? आजीचा नाईलाज होतो आणि ती म्हणते, त्या दिवशी तू शाळेत गेला होतास तेव्हा तुझी आई म्हणाली, सासूबाई तुमचे गुडघे दुखतात ना, मग चला आपण डॉक्टरांकडे जाऊन येऊ. तिने डॉक्टरांकडे नेण्याचा बहाणा केला आणि मला रहदारीच्या ठिकाणी रिक्षाने घेऊन गेली. एका ठिकाणी रिक्षा थांबवली आणि रिक्षातून उतरलो. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या बाकड्यावर तिने मला बसवलं आणि म्हणाली, सासूबाई तुम्ही इथे बसा, मी तुमच्यासाठी पटकन पाणी घेऊन येते.
असे बोलून तिने मला त्या ठिकाणी बसवलं आणि ती परत आलीच नाही. सकाळची संध्याकाळ झाली, पण तरीही तुझी आई मला न्यायला परत आली नाही. 2 दिवस झाले, भुकेने तहानेने व्याकुळ हाल झाले. मला 2 दिवस एकाच ठिकाणी बसलेले पाहून एका बाईने माझ्यावर दया दाखवली आणि तिने मला जेवण दिलं आणि विचारलं, आई तुम्ही चांगल्या घरातील दिसत आहात, मला तुमच्या घरचा पत्ता सांगा, मी तुम्हाला तुमच्या घरी येऊन सोडवते. मी तिला म्हणाले, आता मला घर नाही. हे ऐकून मयंकच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्याला आपल्या आईचा खूप राग येऊ लागला. आता विश्वासच बसत नव्हता की त्याच्या आईने आजीला रस्त्यावर मरणासाठी सोडून दिलं होतं. आजी आणि नातवाचे बोलणे त्याच्या सरांनी पूर्ण ऐकले होते. ते मयंकला म्हणाले, हे बघ, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या आजीला माझ्या घरी घेऊन जाईल. मयंक रडत म्हणतो, नाही सर, माझी आजी माझ्याबरोबरच राहील. सर, माझ्या आजीला आपल्या बसमध्ये घेऊन जाण्याची परवानगी द्याल का? सर म्हणतात, अरे का नाही, नक्कीच, त्यांना आपण आपल्या बसमधून घेऊन जाऊ. आणि मयंक आजीला बसमधून घरी घेऊन येतो. घरी जाऊन तो आजीला बाहेर बसायला सांगतो आणि स्वतः एकटा घरात जातो. त्याला पाहून त्याची आई म्हणते, अरे मयंक, तू आलास, कशी झाली ट्रीप? तो काहीच बोलत नाही. त्यावर बाबा म्हणतात, अरे ऐकले नाहीस का तू? आई काहीतरी विचारत आहे तुला. तरीही तो बोलत नाही. त्याला आईचा राग आलेला असतो. अरे असा का वागतो आहेस? मी तुझ्याशी बोलते आहे. मयंक, काय झालं सांगशील की नाही? तो रागाने म्हणतो, मी का बोलू तुमच्याशी? कोण आहात तुम्ही? आजपासून मी तुमचा आणि तुम्ही माझे कोणीही नाहीत. तुम्ही दोघांनीही माझ्याशी अजिबात बोलायचं नाही. आई बाबा आश्चर्याने त्याला विचारतात, काय झालं आहे बाळा, तू असे का बोलत आहेस? तो म्हणतो, का, मी काही चुकीचं बोललो का? आपल्या मुलाचं वागणं आणि बोलणं पाहून त्याचे आई बाबा घाबरतात. मयंक दोघांना विचारतो, हे घर कुणाचं आहे? आता मात्र बाबा त्याच्यावर रागवतात आणि म्हणतात, तू असं का बोलतोस? काय झालं आहे तुला? अरे हे घर तुझंच आहे. तेवढ्यातच त्याची आई म्हणते, मयंक बाळा, हे घरच नाही तर आमची जेवढी संपत्ती आहे ते सर्व तुझंच आहे. आम्ही जे काय करतो ते तुझ्यासाठीच आहे. मग तुम्ही आजीला रस्त्यावर भीक मागण्यासाठी सोडलं तेही माझ्यासाठीच का? मग त्याचं बोलणं ऐकून आई चकित होते. मयंक पुन्हा म्हणतो, तुम्ही मला खूप शिकवा, लहानाचं मोठं करा, मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं करा, एखादा खूप मोठा ऑफिसर बनवा आणि तेव्हा मग तुम्हाला मी सुद्धा असंच खोटं बोलून बाहेर घेऊन जाईल आणि रस्त्यावर भीक मागण्यासाठी सोडून येईल. तेव्हा तुम्ही स्वतःहून एखाद्या अनाथाश्रमात निघून जा. याचं बोलणं ऐकून त्याच्या बाबांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना मयंकचा खूप राग येतो. तू आम्हाला रस्त्यावर का सोडशील आणि आम्ही अनाथाश्रमात का जायचं बरं? आम्हाला काय घर नाही का? असे बोलल्यावर मयंक म्हणतो, घर तर आजीचं सुद्धा होतं ना, तुम्ही ते स्वतःच्या नावावर करून घेतलं आणि आजीला रस्त्यावर भटकण्यासाठी सोडलं. अरे मयंक, आजी गावी गेली होती ना? मयंकला राग येतो. तो म्हणतो, बाबा बस करा, अजून किती खोटं बोलणार आहात? त्यावर बाबा म्हणतात, मी काय खोटं बोललो? नक्की तुला काय म्हणायचे आहे? त्यावर मयंक आईकडे बघून म्हणतो, आजीला दवाखान्यात घेऊन जाते म्हणून घेऊन गेली आणि एका अज्ञात ठिकाणी एकटीला मरण्यासाठी सोडून आली. बाबा, याबद्दल तुम्हाला काहीच माहिती नाही का?
बाबा म्हणाले, नाही, प्रियाने मला याबद्दल काहीच सांगितलं नाही. आईला शहरात करमत नाही म्हणून ती गावी तिच्या भावाच्या घरी गेली आहे असे सांगितले. मयंक म्हणतो, मग बाबा तुम्ही आजीला एकदाही फोन करून का विचारले नाही की कुठे आहेस? ती व्यवस्थित गावी पोहोचली का? ती ठीक आहे का? आजी इथे असताना आजारी असायची हे तुम्हाला माहिती असून देखील तुम्ही एकदाही तिच्या तब्येतीची चौकशी का केली नाही? त्यावर बाबा म्हणाले, अरे बाळा, गावाकडे फोन लागत नाही, त्यामुळे मी आजीबरोबर बोललो नाही. तू कुठे पाहिलंस आजीला? बाबा याबद्दल तुम्ही आईलाच विचारा. व ते त्यांच्या पत्नीला विचारतात, सांग कुठे आहे माझी आई? मग प्रिया रागानेच म्हणते, रागवा रागवा, तुम्ही मलाच रागवा, मी सगळ्यांची शत्रू आहे. बघा, मीच त्यांना सोडून आले होते. किती खर्च व्हायचा दवाखान्याचा आणि औषधांचा. त्या खर्चामुळे महिन्याचं बजेटही बिघडत होतं. त्यांच्यामुळे घरात सगळीकडे घाण वास यायचा. मला वाटलं की 85 वर्षाच्या आहेत, आता जगून तरी काय उपयोग, नुसतं एका ठिकाणी बसून असायच्या. त्याच्यामुळेच मी त्यांना कुठेतरी सोडून येण्याचा निर्णय घेतला. हे ऐकून मयंक आईला म्हणाला, आई मामाला पण सांग तिकडच्या आजीला देखील असंच कुठेतरी सोडून यायला. आता ती देखील म्हातारी झाली आहे, मामीला सुद्धा त्रास होत असेल ना. मयंकचं बोलणं ऐकून त्याच्या आईने त्याच्यावर हात उचलला. बाबांना खूप राग आला आणि त्यांनी बायकोच्या दोन कानाखाली दिल्या. मयंक जातो आणि बाहेर बसलेल्या आजीला हात धरून घरात घेऊन येतो आणि तेवढ्यात त्याचे बाबा आपल्या बायकोला हात धरून घराबाहेर काढत असतात. आईला समोर पाहून मयंकचे बाबा आईचे पाय धरून माफी मागतात आणि म्हणतात, आई मला माफ कर, प्रियाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली आहे. पण आता ती या घरात राहू शकणार नाही. आजी तिच्या मुलाचा हात धरून म्हणते, अजय ती कुठे जाईल, माफ कर तिला. मयंकचे बाबा तिला म्हणतात, नाही आई, तिने तुला रस्त्यावर मरण्यासाठी सोडून दिलं होतं आणि तरीही तू तिचीच बाजू घेऊन बोलत आहेस. तेवढ्यात प्रिया आपल्या सासूचे पाय धरते आणि म्हणते, मला माफ करा सासूबाई, मी तुमच्या जीवाशी खेळले. मी यापुढे असं वागणार नाही, फक्त एक वेळा मला माफ करा. पण अजय मात्र काहीच ऐकत नाही. त्यावर त्याची आजी म्हणते, अजय तूही तसाच वागत आहेस जशी प्रिया वागली, मग तुझ्यात आणि तिच्यामध्ये काय फरक आहे? मी तुझ्यावर असे संस्कार केले नाहीत. प्रिया म्हणते, सासूबाई मला माझी चूक सुधारण्यासाठी एक संधी द्या. मग आजीने तिला मोठ्या मनाने माफ केलं. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपण जसे वागतो तसेच आपले मुलंही वागतात. त्यामुळेच तुम्ही आज तुमच्या आईवडिलांना त्रास देत असाल तर तुम्हाला देखील तुमचे मुलं म्हातारे व्हाल तेव्हा त्याची परतफेड करतील. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.